जुन्या नोंदणीकृत वाहनांना HSRP क्रमांक प्लेट लावण्यासाठी 30 जून 2025 पर्यंत मुदतवाढ. शासनाच्या धोरणानुसार रस्ते व महामार्ग मंत्रालय, नवी दिल्ली यांनी जारी केलेल्या अधिसूचना GSR 1162 दिनांक 4 डिसेंबर 2018 व SO 6052 दिनांक 6 डिसेंबर 2018 नुसार, तसेच परिवहन आयुक्त कार्यालय, महाराष्ट्र राज्य यांचे दिनांक 23 डिसेंबर 2024च्या परिपत्रकानुसार दिनांक 1 एप्रिल 2019 पूर्वी महाराष्ट्र राज्यात नोंदणीकृत असलेल्या सर्व वाहनांवर हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजेच HSRP बसविणे बंधनकारक करण्यात आले आहे. यासाठी अंतिम मुदत दिनांक 31 मार्च 2025 निश्चित करण्यात आली आहे. मात्र अद्यापही अनेक वाहनधारकांनी HSRP बसवलेली नसल्याने परिवहन आयुक्त कार्यालय, महाराष्ट्र राज्य यांनी दिनांक 20 मार्च 2025च्या परिपत्रकान्वये ही अंतिम मुदत 30 जून 2025 पर्यंत वाढविण्यात आली आहे. दिनांक 2 जून 2025च्या परिपत्रकानुसार दिनांक 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणीकृत जुन्या वाहनांवर HSRP बसविल्याशिवाय दिनांक 16 जून 2025 पासून पुढील सर्व वाहनविषयक कामकाज करण्यात येणार नाही. यामध्ये पुढील बाबींचा समावेश होतो: वाहन हस्तांतरण, पत्ता बदल, वित्त बोजा चढविणे किंवा उतरविणे, दुय्यम नोंदणी प्रमाणपत्र देणे, ना हरकत प्रमाणपत्र जारी करणे, वाहनांमध्ये संरचनात्मक बदल, इतर सर्व प्रकारची नोंदणीविषयक कामे इत्यादींचा समावेश आहे. जर वाहनधारकांनी HSRP बसविण्यासाठी ऑनलाईन अपॉइंटमेंट घेतली असेल व त्याची पावती सादर केली असेल, तर त्यांच्या वाहनासंदर्भातील कामकाज थांबविण्यात येणार नाही, याची वाहनधारकांनी नोंद घ्यावी. सर्व वाहनधारक, ट्रान्सपोर्टर्स व संबंधित जनतेने या सूचनेची गांभीर्याने दखल घ्यावी आणि मुदतीच्या आत आपल्या वाहनावर HSRP बसवून घेऊन शासनाच्या नियमांचे पालन करावे, असे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी, वसई यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये कळविले आहे.